ओम योगगंगा या कार्यक्रमामध्ये आपण आत्तापर्यंत बरंच काही बघत आहोत. योगाबद्दल आपण बरंच काही बघत आहोत, पण योग करण्यासाठी आम्हाला सुरुवात कशी करायची आहे, उदाहरणार्थ जसं अष्टांग योग आम्हाला बघणं आवश्यक आहे. योगाची आठ अंग सांगितलेली आहेत. यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान, समाधी, अष्टांग योगानी. तर आम्हाला योगाभ्यासामध्ये जर आम्हाला सफलता प्राप्त करायची आहे, त्याच्यामध्ये अभ्यास साधना वाढवायची आहे, मग सर्वात प्रथम अंग कोणतं आहे, ते आहे यम आहे. मग आपण आसन पण पुढे आपण यम नियमाचे आज आपण प्राणायाम हे बघणार आहोत सविस्तररित्या, यम काय आहे, नियम काय आहे. तिसरं अंग जे आहे आसन. बरेच जण म्हणतात की आम्हाला हे आसन होत नाही किंवा ते आसन जमत नाही किंवा त्याचा अभ्यास कशा पद्धतीने, पुढे आपण आसनाबद्दल पण सविस्तर व्हिडिओ बनवणारच आहोत. तर यम पाच आहेत, नियम पाच आहेत. अहिंसा, सत्य, अस्तेय, अपरिग्रह, ब्रह्मचर्य, यमाहा आणि शौच, संतोष, तपस्वाध्याय, ईश्वर प्रणिधान, नियमाहा. पाच यम आहेत, पाच नियम आहेत. मग ह्याचं आपल्याला पालन जर आपण केलं तर आपला जो मुख्य उद्देश आहे की आम्हाला ईश्वरप्राप्ती, मोक्षप्राप्ती आणि ह्या साधनेमध्ये आम्हाला जर सातत्य ठेवायचं आहे आणि टिकून राहायचं आहे आणि त्याच्यामध्ये आम्हाला सफलता प्राप्त करायची असेल तर आम्हाला यमनियमांचं पालन करणं आवश्यक आहे. मग पहिला जो नियम कोणता आहे, यम कोणता आहे, अहिंसा. अहिंसा म्हणजे असं नाही की प्रत्यक्षात आपण चाकू घेऊन कोणाचा खून केला. अहिंसा म्हणजे मनात विचार पण हिंसेचा आला नाही पाहिजे कोणाबद्दलच. प्राण्याची तर हिंसा करायचीच नाही आहे, परंतु कोणाबद्दल वाईट विचारच नको. की मनामध्ये जर आपण वाईट विचार आणला तर ती एक प्रकारची हिंसाच आहे. तर कोणाशीही मग आम्हाला कसं वागायचं आहे की आमचा जो मूळ स्वभाव आहे, आमचा मूळ स्वभाव मैत्री, करुणा, परोपकार, सद्भावना हे सगळे मूळ स्वभाव आहे आमचा. मग आम्हाला मूळ स्वभावामध्ये राहायचं आहे. तर कोणालाही वाणीने आपल्याला दुखवायचं नाही, त्यालाच अहिंसा आपण म्हणू शकतो. की असं कटू बोलायचं नाही, कडू बोलायचं नाही, टचकन टुचकन असं आपल्याला कोणालाही बोलायचं नाही. गोड बोलायचं आहे आपल्याला, चांगलं बोलायचं आहे आपल्याला, याला आपण अहिंसा म्हणतो. अहिंसा नंतर दुसरं आहे अहिंसा सत्य. आपल्याला सत्याचं पालन करायचं आहे. सत्यम यथार्थे वाङ्मनासी.
म्हणजे नेहमी आपल्याला बघा सत्य टिकून पण राहतं है ना. एक जर आपण खोटं बोललो तर त्याच्यासाठी आपल्याला दहा खोटं बोलावं लागतं आणि शेवटी त्या गोष्टीचं निराकरण पण होत नाही. म्हणून आपल्याला नेहमी सत्याचं पालन करायचं आहे. जे मूळ आहे त्याचंच आपल्याला पालन पालन करायचं आहे. अस्तेय, त्याच्यानंतर तिसरं जे यम आहे अस्तेय. अस्तेय म्हणजे स्तेय म्हणजे चोरी करणे, चोरी न करणे. म्हणजे दुसऱ्यांची वस्तूवर आमचा काय अधिकार आहे. जर एखाद्याची वस्तू आम्ही घेतली, ठीक आहे, कामापुरती घेतली, परंतु ती पुन्हा करायची आम्हाला त्याला. म्हणजे प्रत्यक्षात तसं काही नाही की चोरी जसं चोर जातात आणि घरं फोडून टाका, त्या पद्धतीने नाही. इथे आम्हाला त्याचा अर्थ आहे की आम्हाला चोरी करायची नाही. स्वतःचं जे आहे ते आमच्या हक्काचं आहे, दुसऱ्याच्या मालमत्तेवर दुसऱ्याच्या ह्याच्यावर आमचा अधिकार नाही आहे. आणि ब्रह्मचर्य चौथा जे उदाहरण म्हणजेच आम्हाला असं काही दृश्य बघायचं नाही आहे की ज्याच्याने आमची वासना उंचावले. आम्हाला जे पंचेंद्रिय देवाने दिलेले आहे त्याचा आम्हाला चांगला उपयोग करायचा आहे. कानाने चांगलं ऐकायचं, डोळ्याने चांगलं बघायचं आहे, वाणीने चांगलं बोलायचं आहे. तर काम वासना वाढतील अशा आम्हाला दृश्य बघायचं नाही किंवा असं काही ऐकायचं नाही. नेहमी आम्हाला ऊर्ध्वगामी, आमच्या ज्या शक्तीला ऊर्ध्वगामी नेण्याचं कार्य करायचं आहे आम्हाला. उदाहरणार्थ पाण्याचं एक पाण्याचा मूळ स्वभाव काय आहे? शीतलता आहे पाणी. परंतु आपण पाण्याचा बर्फ पण बनवतो, पाण्याला गरम पण करतो, पाण्याची वाफ बनवून ते उडून पण जातं. परंतु पाण्याचा मूळ स्वभाव काय आहे? शीतलता आणि वाहणं. बर्फाचं पुन्हा पाणी पण होऊ होऊ शकतं. म्हणजे आम्ही मूळ स्वभावातच आम्हाला राहायचं आहे. राग, द्वेष, लोभ, मत्सर हे सर्व मूळ स्वभाव नाही आहे. हा आमचा मूळ स्वभाव खूप सोल आहे. आम्ही सोल आत्मा आहेत, आम्ही प्युअर आत्मा आहोत आम्ही. तर त्या प्युअरिटीमध्ये आम्हाला राहायचं आहे. आणि अपरिग्रह शेवटचं जे यम आहे, जेवढं नितांत आवश्यक आहे तेवढंच आम्हाला पाहिजे. परंतु उदाहरण, एक छोटंसं उदाहरण आपण महिलांकरता घेऊ शकतो, जिथे आपल्याला पन्नास साड्यांनी होऊ शकतं म्हणे आमचं, पण आपण मन किती हे असतं की नाही ते कमी पडतात, आम्हाला शंभर पाहिजे. उदाहरणार्थ आम्ही शंभर साड्यांचं मेंटेनन्स आणि पन्नास साड्याच्या मेंटेनन्स, वेळ किती जाईल, डबल जाईल ना त्याच्यामध्ये. तेवढेच धुवा, तेवढे प्रेस करा, तेवढे जमवा, तेवढ्याचे सगळं सगळं व्यवस्थित सगळं ठेवा.
आणि तोच वेळ जर आम्ही साधनेला दिला, योग करण्यासाठी दिला, तर तो वेळ आमचा वाचू शकतो. नितांत आवश्यक आहे तेवढं तर आम्हाला ठेवायचं आहे आणि अपरिग्रह करून जर आम्ही मग साधना आम्ही नाही करू शकणार. तर हे पाच यम आहेत. त्याच पद्धतीने नियम शौच संतोष तपस्वाध्याय ईश्वर प्रणिधान नियम हा. इथे शौच म्हणजे मनाची स्वच्छता आहे, है ना. दोन मन आहे ना, अंतर्मन आणि बाह्यमन. बाहेरून तर खूप खूप काही वेगवेगळे कॉस्मेटिक वगैरे वापरून पार्लरमध्ये जाऊन खूप काही बदलू शकतो स्वतःला, छान दिसू शकतो पार्लरमध्ये गेलं की, परंतु इथे अंतर्मन, मग आम्हाला जर ध्यान करायचं आहे, साधना करायची आहे, त्याच्यासाठी आम्हाला अंतर्मन स्वच्छ पाहिजे. म्हणजेच कोणाबद्दलही आम्हाला वाईट चिंतायचं नाही, कोणाबद्दलही राग द्वेष लोभ मत्सर नको आहे. मनाची स्वच्छता सांगितलेली आहे इथे शौच म्हणजे. संतोष जे आहे देवाने दिलं आहे त्याच्यामध्ये आम्हाला आनंदी राहायचं आहे. खूप काही दिलं आहे देवाने. बघा, एक सुंदर शरीर दिलं आहे. एका महान व्यक्तीला जे दिलं आहे, दोन डोळे, नासिका, दोन कान, मुख, पाय, हात, तेच सर्व काही दिलं आहे. परंतु आम्ही महान नाही होऊ शकलो, कारण की आम्ही साधनेमध्ये कमी पडलो. तर जे आहे त्याच्यामध्ये संतोष. तप, रोज आपण जे कार्य जिद्दीने करतो त्याला आपण तप. समजा एक साधना रोज उठून आपण, उदाहरणार्थ सकाळी उठून आपण ध्यान करतो, ते एक प्रकारचं तप आहे. पुन्हा आपण एक नियम आहे कोणत्याही गोष्टीचा करण्याचा, त्याला पण आपण तप म्हणू. तप स्वधर्म वतीर्वत, एक गुरुचं समजा गुरुनी सांगितलेलं आहे आम्हाला हे रोज करायचं आहे, त्या वेळेवर आपण ते करतो, ते पण आपण एक तप सांगू शकतो त्याला. तर नियम ठेवायचा आहे. सकाळी उठायचं म्हणजे मला उठायचं आहे ब्रह्ममुहूर्तामध्ये, मला योग रोज साधना करायची म्हणजे करायची आहे. त्याच्यानंतर आहे स्वाध्याय. स्व अध्याय म्हणजे स्वतःचा अध्याय, म्हणजे स्वतःचं चिंतन, स्वतःचा अभ्यास की मी कोण आहे, मी मला कशासाठी पाठवलेलं आहे या धरतीमातेवर देवाने, माझ्याकडून काय करून घ्यायचं आहे. आणि जसं गीतेचं पठण आहे, वेद आहे, उपनिषद आहे, वेगवेगळे आपण जे ग्रंथ वाचतो तो पण स्वाध्यायामध्ये, ते पण स्वाध्यायामध्येच मोडतं. तर ह्या पद्धतीने स्वाध्याय. आणि शेवटचं जे नियम आहे तो ईश्वर प्रणिधान.
जे जे काही करतो ते सर्व समर्पित करायचं आहे त्या देवाला, त्या ईश्वराला. बघा, आम्ही सोल आहोत, आम्ही अगदी प्युअर आहोत, मग म्हणजे शुभ कार्यच करायचं आहे आम्हाला, वाईट कार्य कशाला करायचं आहे. आणि शुभ कार्य जर आम्ही करतो आणि ते देवाला समर्पित करतो, त्या देवाची सतत कृपादृष्टी चोवीस तास आमच्यावर आहे, वाहत आहे, आहे चालूच असते. सतत अमृताची वर्षाव असतोच, परंतु आम्ही साधनेमध्ये कमी पडतो ते प्राप्त करण्यासाठी. ईश्वर प्रणिधान म्हणजे कोणतेही करण्या कार्य त्याला समर्पित करून त्याला रोज धन्यवाद द्यायचे. हे सकाळी उठतो, प्रथमतः आम्ही धरतीमातेला नमन करतो, मग आमच्या आईवडिलांना नमन करतो. ते देवाला रोज आपण thanks thanks, झोपताना पण आपल्याला रोज त्याला thanks म्हणायचं आणि कोणतंही कार्य त्याला न विसरता आधी त्याची आठवण करून नंतर दुसरं कार्य करायचं आहे. तर या पद्धतीने आपल्याला पाच यम आणि पाच नियम. पुढे आसनाबद्दल आपण सविस्तर बघूया. तर हे सगळं आपल्याला करायचं आहे. आणि जर आपल्याला योगाभ्यासामध्ये अभ्यास करायचा वाढवायचा आहे, साधना आपल्याला ध्यान वाढवायचं आहे, तर यमनियमांचं पालन आपल्याला आवश्यक आहे. आणि प्रत्येक व्हिडिओ हा महत्त्वाचा आहे, त्याच्यामुळे प्रत्येक जो व्हिडिओ आहे तो बघा. आणि योग तुम्ही तर करायचंच आहे, परंतु दुसऱ्यांना पण प्रत्येक घराघरापर्यंत, तळागाळापर्यंत आपल्याला योग पाठवायचा. या उद्देशानेच आपण, माझा उद्देशच हा होता म्हणून मी यूट्यूब चॅनल चालू केलेला आहे. आणि प्रत्येक व्यक्तीने स्वस्थ राहावं, घरच्या घरी आपण कसं स्वतःला दुरुस्त करू शकतो. छोटे छोटे मोठे आजार तर मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते आहे की आपल्याला योग आणि प्राणायाम आणि ध्यानाने आपण कमी करू शकतो, परंतु काही क्रिटिकल असेल तर मग त्याच्यावर पुढे आपण आयुर्वेदिक औषधं पण बघणार आहोत, त्याला निसर्गोपचाराची जोड आपण देणार आहोत. आणि प्रत्येक व्यक्तीला आपल्याला स्वस्थ ठेवायचं आहे, आपला देश जो आहे तो पूर्ण स्वस्थ झाला पाहिजे, हाच उद्देश आहे. तर तुम्ही बघत आहात आणि मला चांगलं तुम्ही रिस्पॉन्स देत आहात, त्याच्याबद्दल तुमचे पण आभार. ओम, धन्यवाद.